वक्तृत्व कला म्हणजे व्यक्तिमत्व विकासाचे प्रभावी साधन. प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल. राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. अमृता सरगर प्रथम क्रमांकाची मानकरी, विजेत्यांना आकर्षक बक्षिसं.
र भा माडगुळकर यांच्या शताब्दी जयंतीनिमित्त र भा माडगुळकर महाविद्यालयात आयोजित राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना प्रभारी प्राचार्य डॉक्टर एस डी गोरल यांनी वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व यांचा परस्पर संबंध असून उत्तम संभाषण कला ही व्यक्तिमत्व विकासाची सर्वात प्रभावी किल्ली आहे असे प्रतिपादन केले. डॉक्टर गोरल पुढे म्हणाले, आजच्या स्पर्धात्मक युगात वक्तृत्व ही केवळ कला नसून यशाकडे नेणारा प्रभावी मार्ग आहे. नियमित वाचन, व्यासंग आणि आत्मविश्वास यांच्या सहाय्याने प्रत्येक विद्यार्थी उज्ज्वल भविष्य साध्य करू शकतो. या स्पर्धेत संपूर्ण राज्यातून स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेसाठी कुणाच्या डोक्यात शेती धोक्यात, ब्रेकिंगच्या गदारोळात पत्रकारितेची हत्या, नवे तंत्रज्ञान बदलती आव्हाने, र भा माडगुळकर सरांचे सामाजिक व शैक्षणिक योगदान आणि अभिजात मराठी भाषा माझा अभिमान असे विचार प्रवर्तक विषय देण्यात आले होते. विजेत्यांसाठी पाच हजार, चार हजार, तीन हजार आणि एक हजाराची दोन अशी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती. यासाठी उद्योजक सुनील काणेकर, माजी प्राचार्य डॉक्टर एस पी बांदिवडेकर, प्राध्यापक डी के कदम, प्राध्यापक डॉक्टर एस डी गोरल आणि डॉक्टर एस डी गावडे आदींनी पाठबळ दिले. या प्रतिष्ठित स्पर्धेत अमृता सरगरने प्रथम, जोया मुल्लाने द्वितीय, ऋतुजा कानडेने तृतीय, क्रांती पाटीलने चौथा तर संगीता यमकरने पाचवा क्रमांक पटकावला. परीक्षक म्हणून doctor R A Ghorpade, K D Barvelkar आणि व्ही ए पाटील यांनी काम पाहिले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक समन्वयक प्राध्यापक एस व्ही कुलकर्णी यांनी केले तर सूत्रसंचालन ए डी कांबळे यांनी केले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.